नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे जी बऱ्याच दिवसांची सगळ्यांची आतुरता होती आणि माझीसुद्धा जास्तच. तर सगळे फिश आपले आलेले आहेत, म्हणजे सगळे म्हणजे जेवढे जमतील तेवढे आपण आणलेले आहेत. तर दाखवतो तुम्हाला आणि कोणते कोणते फिश आहेत ते सगळे दाखवतो आणि कसं कसं ठेवले ते सुद्धा दाखवतो. आपला हा एंटर आहे, हा बघा हा दरवाजा. तर दरवाजातून आत गेल्या गेल्याच आपला उजव्या साईडला आपण ठेवलेला आहे बेट्टा फिशचा सेटअप आहे. तर दाखवतो आहे बघा. आता सध्या थंडीचा मौसम आहे, त्याच्यामुळं ते असं मॉइश्चर येतो आहे बाहेर. तर हे बघा इथे आहे red betta fish, pure red आणि फुलमून आहे. आणि इकडे फक्त एक मॉलीचा बेबीज आहे, तो कुठे गेला आहे तो बघा वरती. तर त्याला आपण पिल्लू आणलेला, त्यापासून आता एवढं मोठे केले, तर त्याला यात ठेवले. आणि इकडे हे बघा हा क्राऊन टेल बेट्टा फिश आहे. हा बघा क्राऊन टेल बेट्टा फिश हा आपण चेन्नईवरून मागवलेला आहे. आणि इकडे आहे नॉर्मल बेट्टा फिश, याला ब्रीडिंगला लावलेलं आहे, त्याच्यामुळं पंख जरा कुरतडलेली. तर आता त्याला 2 वीक होत आले. आणि इकडे सुद्धा बेट्टाची आपली फिमेल आहे जी फार्म हाऊसला आपल्याला भेटलेली, जे ब्लॉग बघतात रोज त्यांना माहितीच असेल. आणि इकडे गोल्डन क्राऊन बेट्टा आहे, हा बघा गोल्डन क्राऊन बेट्टा आहे. तर हा सुद्धा आपण चेन्नईवरून मागवलेला आहे. आणि इकडे आहे आपला प्युअर गोल्ड बेट्टा, तर तो लपलाय खालती, एक मिनटं दाखवतो तुम्हाला. तर हा बघा हा प्युअर गोल्ड आहे, याची शाईन बघू शकता तुम्ही बेट्टा फिशची. तर हा एक आहे आणि बाकीच्या इथे सगळ्या फिमेल्स आहेत. तर पूर्ण बॉटलमध्ये सगळ्या फिमेल्स ठेवल्यात. आता बाकीचे लोक म्हणतील की बॉटल खूप छोटी आहे तर बॉटलमध्ये फिमेल्स ठेवू नका. तर भावांनो सगळ्यांना सांगू इच्छितो की बॉटल्समध्ये सेफ राहतात, काही प्रॉब्लेम येत नाही त्यांना. आणि फिमेल्स सगळ्या मी जास्त करून बॉटलमध्येच ठेवतो आणि सगळे फार्मर बॉटल्समध्येच ठेवतात, त्याच्यामुळे यांना काय हानी होत नाही. आणि आपण जास्त दिवस बॉटलमध्ये नाही ठेवत, कारण त्यांना ब्रिडिंगलासुद्धा आपण यूज करतो, त्यामुळे ते दुसऱ्या ठिकाणीसुद्धा म्हणजे टपामध्ये सुद्धा असतात. तर नंतरला आहे इकडे चिलापी आणि रोहू कटला. तर हे बघा इथे सगळे ओकेवाले आहेत आणि बाकीचे आजारी आपण काढले दुसरीकडे, कारण ह्यांना सुद्धा आजार येतो आणि थोडंसं आजारी झालेत. सो ठीक आहे, त्यांना आपण रिकवर करायला चालू केलं आहे. तर इथे सगळे ओके मी काढलं म्हणजे सॉर्टिंग करून ठेवले त्यात. नंतरला हे बघा इथे आपण बेट्टाचा पेअर लावला आहे ब्रीडिंगसाठी. तर बेट्टा फिशच्या मेलने फेस तयार केला आहे चारही टपांमध्ये, म्हणजे चारही भांड्यांमध्ये. तर हा बघा दुसरा पेअर आपला इथे आहे, हा मेल आहे आणि फिमेल पानाखाली बसली बहुतेक. इकडे सुद्धा हा मेल आहे आणि फिमेल ही बघा, आणि इकडे सुद्धा हा मेल आहे आणि फिमेल ती बघा पानाखाली आहे. तर हे असे 4 सेटअप लावलेत. आणि काल आपण सेलसुद्धा केलेत बेट्टा फिश, म्हणून त्यासाठी आपल्याला कमी पेअर्स भेटलेत. पण ठीक आहे, फिमेल आपल्याकडे अजून 10च्या आसपास आहेत, तर मेलसुद्धा आपल्याकडे 5-6 आहेत. त्यांना आपण थोड्या दिवसांनी म्हणजे जसे ते ब्रीडिंगला रेडी होतील तसे आपण लगेच ब्रीडिंगला लावू स्टॉक. तर हे बघा इकडे पूर्ण चिकलेट व्हरायटी आहे, हे बघा, आणि एकदम कूल आहे, म्हणजे काहीच त्यांना प्रॉब्लेम नाही आहे. थंडीतसुद्धा एकदम सेट आहेत. तर हे बघा आपण 3 फुटाच्या टाकीतच ठेवले, जास्त मोठी टाकी नाही घेतले. तर सगळे सेट आहेत, 30 पीस आहेत, ऑल सेट. आणि इकडे फक्त काल आपली गोल्डफिश, ओरांडा गोल्डफिश ब्रीड झाली होती, त्याच्यामुळे आपण यात टाकली तर थोडा व्हाईट स्पॉट्स आलेत त्यांना, तर आपण त्यांना मेडिसिन टाकलेली आहे. तर इथे ओरांडा गोल्डफिश आहे आणि नॉर्मल मोठे गोल्डफिश आहेत, हे बघा इथे पण आहेत. तर आपण त्यांना आता लिक्विड टाकून ठेवले, आज सकाळीच टाकले. आणि इकडे सिल्वर शार्क आहेत आणि कोई फिश आहेत, यातले सुद्धा आपण काही सेल केलेत आणि काही बाकी आहेत जे आपल्याकडे ठेवले सेलिंगसाठी. आणि इकडे ब्राईन श्रिम्प्स जे गोल्डफिशच्या पिल्लांना लागणार आहे त्यासाठी ठेवले. आणि या टाकीत पूर्ण अंडी आहेत, तर दाखवतो तुम्हाला अंडी कशी आहेत आणि काय ती. तर हे बघा, ही पाण्यात दिसत असेल तुम्हाला स्पंजवर पूर्ण अंडी अंडी झालेली आहेत. हे बघा ही सगळी अंडी आहेत आणि या पाईपावर सुद्धा अंडी अंडीच आहेत, त्याच्यामुळे मग आपण याला ऑक्सिजनमध्येच ठेवलं आहे. आणि बहुतेक उद्या किंवा आज संध्याकाळी हॅच होतील सगळे, कारण हे काल सकाळी किंवा रात्री दिलेली अंडी आहेत, त्याच्यामुळे हॅच होतील लवकरात लवकर. आणि तुम्हाला बोललो चिलापी आपण ट्रीटमेंटला ठेवलेत, तर हे बघा इथे आहेत सगळे चिलापी, हे बघा. तर त्यांना ट्रीटमेंटसाठी ठेवलेले आहे आपण इथे. सो त्यांना फूड वगैरे देतोयच आणि हे टाकून ठेवले मीठ, तर मिठाने ते लवकर ओके होतात. आणि इकडे आहे विडोज, जे कलरफुल असतात, कलरफुल विडोज. तर एक मिनटं दाखवतो. हे बघा, हे आपल्याकडे आता 10 पीसेस अवेलेबल आहेत. कोणाला पाहिजे असतील तर आपण अरेंज करून देऊ, जास्त पाहिजे असतील तर. पण बाकीचे आपण सेल केले, ते सेलची व्हिडिओसुद्धा टाकेन मी. आणि मग नंतरला इथे आहे mono angel. Mono angel is best quality. हे बघा इथे आहे मोनो एंजल. आणि मोनो एंजल एवढी सेट आहे की फीडसुद्धा एकदम प्रॉपर घेते आणि स्विम वगैरे काय प्रॉब्लेम नाही तिला, एकदम सेट पीस आहेत. यातले आपल्या जास्त जरा महाग भेटले, त्याच्यामुळे आपण 6 पीस आणलेत. आणि नंतरला हे बघा इथं टिन फॉईल बार्ब आहे, दाखवतो.
मॉइश्चर असल्यामुळं नीट दाखवता येत नाही. हे बघा, इथे आहेत सगळे टिनफॉईल बार्ब आणि एक साईज मोठी आहे, क्वालिटी आहे. तर हे बघा, यांनासुद्धा फिल्टर सोडला आहे. आणि इकडे जे प्लांटेड टँकमध्ये जे आपले कॅटफिश असतात ते कॅटफिश आहेत छोटे, कमीत कमी 1 इंचाचे आहेत. तर कोणाला पाहिजे असतील प्लांटेड टँकसाठी सेटअपसाठी तर नक्की कॉल करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा. आणि इकडे आहेत सगळे शकर फिश आणि सगळे ओके आणि लाईव्हमध्ये आहेत. आता बाकीचे म्हणतील मेलेले वगैरे आहेत म्हणून. तर हे बघा, हा बघा, सगळे लाईव्ह आणि फिरतायत. आणि इकडे आहे व्हाईट कॅटफिश, हे बघा. तर कॅटफिशसुद्धा आपण आणलेले 25-30, ते अर्धे सेल केले आणि अर्धे दुसऱ्याला सेल केले, म्हणजे पूर्ण सगळे सेल केलेत. आणि इकडे आहे मॉली फिश, हे बघा, मॉली लवर्ससाठी फिश आणलेले आहेत. ऑरेंज जास्त आहेत, व्हाईट जास्त आहेत, ब्लॅक जरा कमी आहेत. पण बाकीचे आपल्याकडे 100 होते, 50 आपल्याकडे आहेत आणि 50 आपण सेल केलेत. आणि मेन एंजल लवर्ससाठी एंजलसुद्धा आलेले आहेत. तर हे बघा, एंजलचे पण आपल्याकडे 12 एक पीस आहेत. कुणाला पाहिजे असतील तर सांगा नक्की, आपण अवेलेबल, म्हणजे जर जास्त पाहिजे असेल तर अवेलेबल करून देऊ, नाही तर आपल्याकडे आहेतच. आणि हे बघा, हे कोई बेबीज आहेत, एक 2 ते 3 इंचाचे आहेत आणि त्यांना आपण रेझिंगसाठी आणले, म्हणजे मोठे करायला आणि सेलिंगसाठी सुद्धा. ज्यांना छोटे असतानाच न्यायचे आहेत त्यांना बेस्ट आहे ही क्वालिटी, तर नेऊ शकता ही क्वालिटी एकदम बेस्ट. आणि जर म्हणजे काय काय लोकं काय करतात की छोटे घेतात आणि मग नंतर मोठे करून सेलसुद्धा करतात किंवा मोठे करून आपल्या फिश टँकला ठेवून देतात. कारण मी पण जेव्हा हॉबिस्ट होतो, म्हणजे आत्तासुद्धा हॉबिस्टच आहे, पण जेव्हा स्टार्टिंगला मी स्टार्टअप केलेलं तेव्हा मी छोटेच कोई फिश आणलेले आणि त्याला मोठे केलेले आणि ते मोठे फिश आपण त्यात ठेवलेले, माहिती आहे तुम्हाला. पण ते ओरिजिनल एक जापनीज होता, त्याचा पिल्लू मला भेटलेला, तो सुद्धा चोरी झाला. 2 पिल्लं होती, ती चोरी झाली तिथनं. तर ठीक आहे, असो, काय वांदा नाही. पण आत्ता आपण कोईचे बेबीज आणलेत. सो कोणाला पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करा किंवा मेसेज करा. आणि नंबर देतोयच तर नंबरला कॉलसुद्धा करू शकता. आणि या टाकीत आपण काय सोडलं आहे, तर ही सगळ्यात मोठी जी आपली टाकी आहे, म्हणजे एक 3-4 हजार लिटरची, तर त्यात आपण सोडले कोळंबी. तर थांबा दाखवतो तुम्हाला, ही बघा दिसत असेल कोळंबी. तर मोठी साईजमध्ये सुद्धा आहे आणि छोटी साईजमध्ये सुद्धा आहे. बघा, ही बघा कोळंबी पळते. तुम्हाला मोठी कोळंबी दाखवण्याचा प्रयत्न करतो, एक मिनटं. हे बघा, इथे सुद्धा खाली आहे, इथे दिसणार नाही तुम्हाला.
ही बघा, ही पोहते, पण ही छोटीच साईज आहे अजून. बऱ्यापैकी मोठी साईज दाखवायला पाणी ब्लर झाला आहे आणि खाली पाईपसुद्धा टाकल्या, तर पाईपामध्ये ते जाऊन बसतात. तर ही बघा एक भेटलेली आहे. हे बघा मोठी साईज, एक 2 ते 3 इंचाची साईज आहे. तर ती आपल्याला आपण कशाला आणली, तर ती वाढवणार आणि मग नंतरला सेल करणार आहे. तर हे बघा अशा कोलब्या आहेत आणि त्यांना आता आपण म्हणजे आपण ट्रायलसाठी आणलेलं आहे. कारण ट्रायलसाठी का, तर आपण या ट्रायल करून नंतरला आपला जो पॉन्ड आहे, तलाव आहे, त्याच्यामध्ये आपण कोळंबी रोहू कटला करणार आहे. तर स्टार्टिंगला आपण फक्त ट्रायलसाठी आणलेलं आहे. ट्रायल झाल्यानंतर जर त्यांना वाढ असेल चांगली आणि एक 30-30 ग्रॅमच्या आसपास जर कोळंबी गेली 3 महिन्यात किंवा 4 महिन्यात काही असेल तसं, तर आपण नक्कीच पॉन्ड लवकर चालू करून आपण कोळंबी सोडणार आहोत. तर आता इकडे कोळंबी आहे बऱ्यापैकी, एक कमीत कमी 400-500 पीस तर आहेत. सो ठीक आहे. आणि या टाकीमध्ये आपण काहीच नाही सोडलं आहे, ही टाकी रिकामी आहे. या टाकीमध्ये आपल्याला चिलापी सोडायचं, पण चिलापी जेव्हा सेट होईल त्यानंतर आपण सोडणार आहे. आणि ही टाकीसुद्धा खाली आहे, ही सुद्धा खाली आहे. आणि हे बघा इथे आपल्या टी टाकी होती, ती आपण तिकडे घेतली आहे. सो तिकडची जागा रिकामी केली आहे. आणि हे बघा हे आहेत गोल्डफिश इथे, यांची साईजसुद्धा मोठी मोठी आहे आणि छोट्यामध्ये पण आहे. हे बघा, तर दोन्ही साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्की. तर एवढे फिश आपण आणलेले आहेत. आणि घरात फ्लोरॉन आहे, शॉर्ट बॉडी फ्लोरॉन आहे आणि फ्लोरॉनचे बेबीज आहेत. तर असे 3 प्रकारचे फ्लोरॉन आपण ठेवलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवतोयच व्हिडिओ. तर हे फ्लोरॉन आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. सो कुणाला पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करा. आणि असा हा आजचा सेटअप आहे. आणि नेक्स्टमध्ये आपले जे सेल झाले त्याच्यातूनच आपण नवीन नवीन फिश आणणार आहे. तर कोणाला काय इन्क्वायरी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलमध्ये नंबर आहेच माझा. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि फिश हॉबीज जे आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी thanks, आणि जे नवीन आहेत त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. आणि कोणती व्हिडिओ नेक्स्ट आणू ती मला कमेंटमध्ये सांगा. सो आणि अजून एक मला सबस्क्रायबरने कमेंट केलेली की आपल्या बेटा फिशची ब्रीडिंगची जो हे आहे सेटअप आहे तो सांगा म्हणून, कसा करता म्हणून, ब्रीडिंग कशी होते, तर तीसुद्धा आपण लवकरात लवकर सांगणार आहे. तर या व्हिडिओनंतर ती व्हिडिओ नक्की येईल. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye.